नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना घरच्या घरीच मी तुम्हाला धना पावडर कशी करायची ते सांगणार आहे. इथे मी ना हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी हिरवेगार धणे असतात ना, तर ते घ्यायचे. इंदोरी धणे म्हणून तुम्ही दुकानदाराला सांगितलं ना तर ते छान देतात, कारण ह्याच्यामध्ये धण्यांमध्ये पण आहे ना क्वालिटी असते. ह्याच्यामध्ये असे ना लाईट ब्राऊन कलरचे, चॉकलेटी कलरचे पण असतात, तर ते घ्यायचे नाही आहेत. आणि हे धणे आहेत ना मी छान निवडलेले आहेत. ह्याच्यात आहे ना खूप कचरा असतो, खडे असतात, असं काट्यासारखं गोल ते असतं. परत ह्याच्या मोठ्या मोठ्या काड्या असतात. अगदी लहान काडी आहे ना ती ठेवलेली आहे मी, पण मोठ्या काड्या वगैरे असतात ना तर त्या सगळ्या काढून घ्यायच्यात. धणे ना स्वच्छ निवडून घ्यायचे छान. आणि ना मी ह्याला ना 1 ते 2 दिवस आहे ना चांगलं ऊन दिलेलं आहे. हे जवळजवळ मी ना अर्धा किलो, म्हणजे मी तुम्हाला प्रमाण सांगते त्यानुसार तुम्ही बनवा, तुम्ही कमी ह्याच्यामध्ये पण बनवू शकता. इथे मी अर्धा किलो धणे घेतलेले आहेत. आणि हे धणे ना छान हिरवेगार ते टिकण्यासाठी ना ह्याच्यामध्ये आपण हे तमालपत्र आहे, अर्धा किलो धण्याला मी इथे 10 ग्रॅम तमालपत्र टाकणार आहे. तमालपत्राचे पण ह्या ज्या काड्या वगैरे आहेत ना ह्या मी काढणार आहेत, तर ह्या आपण काड्या काढून घेऊया. आणि जर तुम्ही 1 किलो धणे घेतले तर ह्याचं प्रमाण पण डबल करा, म्हणजे 20 ग्रॅम घ्या. आपण या तमालपत्राच्या काड्या आहेत ना या सगळ्या काढून घेऊया. इथे तमालपत्राची मी सगळी देठं आहेत ना काढून घेतलेली आहेत. आणि इथे 10 ते 12 ग्रॅमच आपल्याला हळद घ्यायची आहे. धणे आहेत ना अगदी थोडे थोडे करून आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं वगैरे सुकं एकदम कॉटनच्या फडक्याने पुसून घ्यायचंय. थोडे धणे टाकले ना की ही तमालपत्र आहेत ना ही पण थोडी टाकून घ्यायची. आणि तसेच आपण हळद घेतली आहे ना ही पण थोडी टाकून घ्यायची. असं प्रत्येक वेळी थोडं थोडं घेऊन मिक्सरच्या भांड्यात एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. हे बघा, हे असं आपण मिक्सरच्या भांड्यात पावडर करून घेतली की ती लगेच आहे ना चाळून घ्यायची. एकदम बारीक रव्याची चाळण असते ना मैद्याची वगैरे, त्याच्याने चाळून घ्यायची. आणि मग जे उरलेलं असतं ना ते पुन्हा मिक्सरला बारीक करायचंय. हे ना चाळून घेऊया आपण. बघू शकता ही अशा प्रकारे एकदम बारीक पावडर खाली जी आपल्याला भेटते ना धण्याची, ती झाली धणापूड आपली. किती हिरवगार आहे बघा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी कलर दाखवते, एकदम हिरवीगार दिसते, म्हणजे अगदी बाहेर मिळते ना तशी. आणि जर मिक्सरला तुमच्याकडे होत नसेल बारीक वगैरे तर तुम्ही ही घरघंटी किंवा डंकावर वगैरे पण तुम्ही हिला देऊ शकता. चाळणीने एकदम बारीक करून घ्यायचं. हे असं राहिलं की हे पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण आहे ना ही सगळी धणा पावडर करून घेऊया. थोडे थोडे धणे घ्यायचेत आणि थोडे थोडे तमालपत्र पण टाकायचे त्याचबरोबर. आणि पूर्ण हळद आहे ना आपण वापरणार आहोत. इथे ना मी सगळे धणे आहेत ना मिक्सरला फिरवून घेऊन चाळणीने चाळलेले आहेत. तर इथे बघू शकता, शक्यतो तुम्ही काचेची बरणीच घ्या धण्याची पावडर ठेवायला, जास्त काळ टिकते. बघू शकता तुम्ही हे पूर्ण अशी गच्च भरलेली आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा थोडी राहिलेली आहे. आणि कलर तुम्ही फक्त बघू शकता किती हिरवागार आहे, म्हणजे बाहेर जशी मिळते ना अगदी तशी होते. आणि मेन म्हणजे ना कमी खर्चामध्ये होते. आपण बाहेर पाव किलो वगैरे आणली तरी तिला 180, 150, म्हणजे प्रत्येक ठिकाणचा रेट हा वेगवेगळा आहे, तर ती महाग पडते. तर घरी अशी बनवून ठेवा तुम्ही, खूप अगदी मला तर ही 7-8 महिने जाते. तर अशा प्रकारे धण्याची पावडर नक्की करा आणि अशी काचेच्या बरणीमध्ये भरून झाकण असं घट्ट लावून ठेवायचं आहे. आता ही मी दुसऱ्या बरणीमध्ये भरणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही बाउलमध्ये ठेवली आहे. कलर तर अतिशय छान येतो, कारण आपण ह्याच्यामध्ये हळद टाकतो त्यामुळे, आणि तमालपत्रामुळे पण ह्याला छान हिरवागार रंग येतो. अशा प्रकारे इथे मी धणा पावडर तुम्हाला दाखवलेली आहे, तसेच आपण जिरा पावडर पण दाखवणार आहोत. नक्की रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.